नमस्कार, आज आपण एक वाटी वाटाणे आणि एक वाटी रवा वापरून एकदम छान असा नाश्त्याचा नवीन पदार्थ बनवणार आहोत. तसं पण आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात वाटाणा येतो आणि सारखं वाटाण्याची पुरी, वाटाण्याचा भात, वाटाण्याची भाजी, पटा पराठे असं करून कंटाळा येतो. त्यामुळे काहीतरी असं नवीन खावंसं वाटतं आणि मुलंसुद्धा वाटाणे खायला नाकतोंड मुरडतात. तर आपण आज छान असा नाश्त्याला नवीन असा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत, हिरवे वाटाणे, आणि इथे एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर रवा हा बारीकच घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवासुद्धा मिक्सरला वाटून बारीक करून घेऊ शकता. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती एखादी कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये फक्त एक ते अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला हे वाटाणे इथं टाकून घ्यायचे आहेत. तर वाटाणे दोन ते तीन मिनटं आपल्याला असेच परतून घ्यायचे आहेत. तेल जास्त टाकायचं नाही आहे. तीन मिनटं असेच हे वाटाणे परतून घ्यायचे आहेत. आता लगेच याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तर तिखटचं प्रमाण ना तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन अद्रकचे छोट्याले असे तुकडे करून घेतले ते टाकून घ्यायचे. परत दोन ते तीन मिनटं असं त्याला परतून घ्यायचे. हलकंसे वाटाणे आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं असंच परतत राहायचे. आता दोन ते तीन मिनिट झालेले आणि दोन ते तीन मिनिटानंतर लगेच त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून कमी गॅस करून तीन ते चार मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची. तर बघू शकता की तीन ते चार मिनिट झालेले आणि तीन ते चार मिनिटांनंतर याचं झाकण काढून पाहायचं आहे. तर बघू शकता छान असं आपल्या वाटाणासुद्धा थोडासा सॉफ्ट झालेला आहे आणि याचा कलर पण हलकासा बदललेला आहे. आता याला काय करायचं आपल्याला लगेच एखाद्या प्लेटीत किंवा एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तातीवर सुद्धा याला कुक करायचं नाही. आता लगेच बघू शकता इथे एका प्लेटीमध्ये वाटाणे काढून घेतलेले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला इथं दोन वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीनं ना एक वाटी रवा घेतलेले ना त्याच वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं माप अजिबात कमी किंवा जास्त करायचं नाही. दोन वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची घ्यायची. आता पाण्याला उकळी आल्यानंतर लगेचच हा रवा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर रवा हा बारीक घ्यायचा इथे लक्षात असू द्यायचा आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. गॅस कमी केल्यानंतर एका हाताने रवा टाकायचा आणि दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने चमच्याने याला मिक्स करत राहायचे. म्हणजे ह्या रव्याच्या अजिबात गाठी होणार नाही. अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आणि याला फास्ट असं मिक्स करायचं, नाही तर मग ह्या रव्याच्या गाठी बनतात. तर फास्टमध्ये याला अशा पद्धतीने एकत्रित मिक्स करायचे आणि याच्यामध्ये काही छोट्या मोठ्या गाठी बनल्या असतील तर व्यवस्थित असं चमच्याने याला प्रेस करत पूर्ण याच्याला गाठी अशा आपल्याला मोडून घ्यायच्या. तर हे मिश्रण एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने मिश्रण आपलं एकजीव करायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण चमच्याने मी यातल्या गाठी मोडून घेतलेल्या आहेत आणि हे मिश्रण एकजीव करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता छान असं आपलं नरम हे रव्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच काय करायचं आहे, थोड्या वेळच्या नंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. कमी गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवून अगदी दोन मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे.
आता दोन मिनिट झालेले आहे. दोन मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. बघू शकता आपला हा रवा मस्त असा नरम झालेला आहे. याच्यात एकही गाठ तुम्हाला दिसत नाही आहे. एकदम नरम असं एकजीव हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेच एखाद्या मोठ्या ताटामध्ये हे आपल्याला मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे या मोठ्या ताटामध्ये मिश्रण काढून घेतलेले आहे आणि याला थंड होण्यासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. आता तोपर्यंत आपले वाटाणेसुद्धा इथे थंड झालेले आहेत. आता लगेच एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे वाटाणे टाकून घ्यायचे आहेत आणि याला झाकण लावून मिक्सर चालू बंद करत जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. अजिबात जास्त बारीक याला वाटायचं नाही, इथं लक्ष ठेवायचं आहे. जाडसरच आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्सर चालू बंद करीत अशा पद्धतीने मी थोडंसं जाडसर याला वाटून घेतलेलं आहे. आता परत गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर लगेच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले तडतडल्यानंतर लगेच आपण वाटाणे जे काही वाटून घेतले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण छान असं मोकळसर होईपर्यंत याला असंच मिक्स करायचं आहे. सुरुवातीला असं थोडंसं ओलसर लागतं, जसं जसं आपण याला परतून घेऊ छान असं हे मोकळं सुटसुटीत होतं. आता दोन ते तीन मिनटं असंच मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये लगेच आपल्याला बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची. तर याच्यामध्ये गरम मसालेसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मी असंच साधं केलं आहे, असंसुद्धा खूप छान लागतं. आता बारीक कट करून घेतलेली मी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली. तर ही कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित त्याच्यामध्ये आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. कोथिंबीरमुळे छान अशी चव लागते. आता कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस हा कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर हे मिश्रण छान असं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. आता अति ओव्हर जास्त याला शिजवून घ्यायचं नाही आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण एखाद्या प्लेटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी ह्या प्लेटीमध्ये हे मिश्रण काढून घेतलेले आहे. आता याला थोडा वेळ आपण साईडला ठेवून देऊया थंड होण्यासाठी. आता बघू शकता आपला इथं रवासुद्धा थंड झालेला आहे. आता याला थोडंसं हाताला तेल लावायचं आहे आणि छान असं याला मळून घ्यायचं आहे. चांगला जोर देत देत जसं आपण पीठ मळतो ना तसं याचा गोळा तयार करून घ्यायचा. एकदम सॉफ्ट आणि नरम अशा पद्धतीने आपल्याला जोर देत देत त्यातलं पूर्ण गाठे वगैरे असतात तोडून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने एकजीव याला करून घ्यायचे. हाताला जर मिश्रण चिकटत असेल तर थोडंसं तुम्ही तेल लावू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण एकजीव करत छान असा मी याचा सॉफ्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. जसं आपण पीठ मळतो सेम तसाच. तर आता लगेचच काय करायचं आहे, हे पीठ मळून झाल्यानंतर लगेच यातला एक छोटासा पुरीच्या आकाराचा उंडा आपल्याला घ्यायचा आहे. जास्त मोठाही नाही जास्त छोटाही नाही, अशा पद्धतीने उंडा घ्यायचा आहे. गोल करून घ्यायचा आहे. हातानेच थोडंसं थापून याला गोल गोल करून घ्यायचं आहे. लाटण्याने लाटायची काही गरज लागत नाही. आणि अशा पद्धतीने गोल केल्यानंतर लगेच आपण जे वाटाण्याचं मिश्रण तयार करून घेतलेले ते एक चमचा याच्यामध्ये भरून घ्यायचे आणि लगेच त्याच्या कडे साईडने कडेने असं बंद करून घ्यायचं याला. आणि तुम्ही याला कुठलाही आकार देऊ शकता, गोल देऊ शकता, चौकोनी देऊ शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे लंबाकार कुठलाही याला आकार देऊ शकता. तर मी इथे लंबाकार चौरस असा याला आकार देणार आहे. थोडा आकार वेगवेगळा दिल्यानंतर लेकरंसुद्धा आवडीने खातात, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, त्यामुळं अशा पद्धतीने याला मी आकार देऊन घेऊ राहिलेले. तर बघू शकता अशा पद्धतीने याला दाबत दाबत चांगला आकार देऊन मी इथे चौकोनी असा लंबाकार चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही गोलसुद्धा आकार देऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
तर अशा पद्धतीने याला छान असा आकार देऊन घेतले. असं वेगवेगळे आकार दिल्यानंतर दिसायला पण छान दिसतात आणि मुलंसुद्धा मग आवडीने खातात. आता बाकीचे सगळे राहिलेले आपण अशाच पद्धतीने सगळे तयार करून घ्यायचे. तर बघू शकता इथे एवढं मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेले. आता लगेच आपण हे तळून घेऊया. तर तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं, मगच याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचं आहे. आता चांगलं तेल गरम केल्यानंतर जेवढे मावतील तेवढे याच्यामध्ये सोडून घेते आणि फास्ट गॅसवरतीच आपले हे तळून घ्यायचं आहे. याच्यावरती असं आपल्याला चमच्याने तेल सोडून घ्यायचं वरच्या बाजूला आणि गॅस हा फास्ट ठेवायचा, फास्ट गॅसवरती तळायचं. याला कमी गॅसवरती अजिबात तळायचं नाही, नाहीतर हे रवा जास्त तेल पिईल. तर अशा पद्धतीने याचा कलर हा पूर्ण असा बदामी कलरवर उसऱ्यात तळून घ्यायचं आहे. हा सगळ्या बाजूने असं पलटून उलटून आपल्याला तळायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने सारखं अशा कलरवर तळलं जातं. तर बघू शकता याचा कलरसुद्धा हलकासा बदललेला आहे, छान असा बदामी रंगावर आलेला आहे आणि छान असं क्रिस्पीसुद्धा झालेलं आहे. आता लगेच याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आणि एखाद्या ताटामध्ये हे काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता सगळे इथं पदार्थ मी हा तयार करून घेतलेला आहे. किती छान हे झालेलं आहे बघू शकता तुम्ही. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम खुसखुशीत पदार्थ आपला बनवून तयार झालेला आहे. तुम तुम्हाला कशी वाटली ना माझी आजची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा तेलकट तर थोडंही झालेलं नाही, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही केलं ना लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, एकदम चवीला छान लागतं. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कशी वाटली ना माझी आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केला की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असताल सबस्क्राईब करा. तुम्हाला तोडण्यावरून समजत असेल किती छान हे बनलेलं आहे. वरून कुरकुरीत आतून खुसखुशीत एकदम चविष्ट असा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा बनवून बघा. रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताल सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.